रात्रीचा प्रवास ( एक भयकथा) ती नोव्हेंबरची एक गडद आणि गारठवणारी रात्र होती. आकाशात चंद्र धूसर दिसत होता आणि आजूबाजूच्या झाडांची सावली भयंकर वाटत होती. राहुलची कार एका सुनसान रस्त्यावरून चालली होती, पुण्याहून साताऱ्याकडे. त्याला रात्रीचे 11 वाजता निघावे लागले होते, कारण दुसऱ्याच दिवशी त्याच्या बहिणीचे लग्न होते. राहुल एकटाच होता. त्याने एफएमवर मंद आवाजात गाणी लावली होती. गडद रस्ता, गार वारा आणि दूरवर पसरलेली शांतता. वातावरणात एक अजीबशी भीती दाटून राहिली होती. गाडी चालवत असतानाच त्याच्या लक्षात आलं की पेट्रोल फारसं उरलेलं नाही. पुढचा पंप आला की भरून घ्यायला पाहिजे, तो स्वतःशी पुटपुटला. पण त्यावेळेस आजूबाजूला एकही गाडी नव्हती की स्टॉलही दिसत नव्हते. दिसत होते ते फक्त रस्त्यावरील लाईट्स आणि झाडांच्या सावल्या. काही अंतरावर जाऊन त्याची गाडी अचानक थांबली. काय झालं हे त्याला कळत नव्हतं. "श्या, हे काय झालं?" राहुल गोंधळला. त्याने पुन्हा इंजिन चालू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही केल्या सुरू होईना. पेट्रोल संपलंय की काय, की काहीतरी तांत्रिक बिघाड, त्याला काहीच समजत नव्हते. तो गाडीतून उतरला. मोबाईल काढून बघितला, पण नेटवर्क नव्हतं. आजूबाजूला नजर फिरवली. अगदी थोड्याच अंतरावर एक जुना, मोडकळीस आलेला बंगला दिसला, अर्धवट उजाडात. त्याने थोडा विचार केला आणि तिकडे जायचं ठरवलं. कदाचित तिथे फोन लावायला मिळेल किंवा काही मदत मिळेल. तो विचार करत चालायला लागला. बंगल्याजवळ आल्यावर त्याला काहीतरी विचित्र जाणवू लागलं. तिथे एक विचित्र शांतता पसरलेली होती. रातकिड्यांचा आवाजही येत नव्हता. एक निस्पंद शांतता होती, जी फारच अस्वस्थ करणारी होती. त्याने दरवाजा हलकेच ढकलला. तो आवाज करत उघडला. आतमध्ये अंधार होता, पण मधोमध एक दिवा लागलेला होता, जणू कोणीतरी आतमध्ये राहतोच आहे. "कोण आहे का घरी?" राहुलने आवाज दिला. कोणीच प्रतिसाद दिला नाही. तो हळूच आत गेला. हॉलमधील भिंतींवर जुन्या काळातल्या छायाचित्रांच्या फ्रेम्स होत्या. काहींमध्ये काळी सावलीसारखी आकृती होती, चेहरा अस्पष्ट. त्याने पुन्हा हाक मारली, "माफ करा, मला मदतीची गरज आहे." तेवढ्यात वरच्या मजल्यावर काहीतरी हलल्याचा आवाज आला, जणू कोणी पळालं. राहुल थबकला. हृदयाचे ठोके वाढले. कदाचित काही वाऱ्याचा परिणाम असेल, असे म्हणून तो स्वतःला सावरू लागला. पण मनात खोलवर कुठेतरी भीतीचा बीज रोवला गेला होता. तो वरच्या मजल्यावर गेला. जिना चढताच डावीकडे एक दार दिसले, तेही अर्धवट उघडलेलं. आतून मंदसा उजेड येत होता. राहुलने हलकेच आत डोकावले. तेथे एक म्हातारी बाई खुर्चीत बसली होती. तिचे डोळे मिटलेले होते, पण चेहऱ्यावर एक विचित्र शांत हसू होतं. "आजी, मी रस्त्यावर अडकलोय. फोन करता येईल का?" राहुलने विचारलं. ती काहीच बोलली नाही. केवळ हसत राहिली. "माफ करा, पण खरंच मला मदतीची गरज आहे," तो पुन्हा म्हणाला. ती हळूहळू डोळे उघडून म्हणाली, "तुला उशीर झाला रे, खूप उशीर झाला."
राहुल गोंधळला. "उशीर म्हणजे? " तेवढ्यात अचानक त्या बाईचे शरीर थरथरू लागले. चेहऱ्यावरील हाड उघडे पडायला लागले. डोळे खोल गेले आणि थोड्याच क्षणात ती एक प्रेतवत आकृती बनली. राहुल किंचाळत मागे पळाला. तो जिना उतरायला लागला, तेवढ्यात त्याच्या कानात आवाज आला, "कोण येतो तो रात्री? " घरातले दरवाजे आपोआप बंद व्हायला लागले. खिडक्यांच्या काचांवर कोणीतरी ओरबाडल्यासारख्या खुणा उमटू लागल्या. तो हॉलमध्ये पोचला, तेवढ्यात एक भिंतीवरच्या आरशात त्याने स्वतःचं प्रतिबिंब बघितलं. पण आरशातील प्रतिमा त्याच्यासारखी नव्हती. ते डोळे लालसर होते, चेहऱ्यावर एक क्रूर हास्य होतं. राहुलने डोळे मिटले. "हे खरं नाही, हे खरं नाही," तो पुटपुटला. त्याने मनामध्ये श्री स्वामी समर्थांचा धावा केला आणि मंत्र बोलू लागला. थोड्या वेळाने जेव्हा त्याने डोळे उघडले, तेव्हा तो घराच्या बाहेर उभा होता. पुन्हा आपल्या गाडीजवळ. सर्व काही शांत होतं, जणू काही घडलंच नव्हतं. गाडी अचानक सुरू झाली आणि नेटवर्कदेखील परत आलं. त्याने गाडी चालवली आणि त्या ठिकाणापासून शक्य तितक्या दूर गेला. रस्त्याच्या एका टोकाला गाव लागलं. तिथे जाऊन त्याने एका ढाब्यावर चहा घेतला. चहा देणारा माणूस बोलता बोलता म्हणाला, "साहेब, त्या रस्त्यावर गाडी बंद पडली होती का? " राहुलने डोकं हलवलं, "हो, पण तुम्हाला कसं माहीत? " ढाब्यावाल्याच्या चेहऱ्यावर काळजी उमटली. "अहो, त्या रस्त्यावर एक बंगला आहे, तो जुन्या झाडाआड. तिथे अनेक वर्षांपूर्वी एक कुटुंब राहत होतं. एके दिवशी सगळे एका विचित्र अपघातात मरण पावले. आणि तेव्हापासून त्या रस्त्याने जो कोणीही रात्री जातो, काही काळासाठी त्या दुसऱ्या जगात अडकतो. सुदैवाने तुम्ही बाहेर आलात." राहुल थंड पडला. त्याच्या हातातला चहा गार झाला होता, पण अंगातून घाम येत होता. तो आजही त्या रात्रीचा प्रवास विसरू शकला नाही. त्याला अजून प्रश्न पडतो, तो खरा होता का, की एक भयंकर स्वप्न? पण एक गोष्ट मात्र खरी होती. त्या दिवशी त्याने पाठीमागे वळून पाहिलं नाही. कधीच पाहिलं नाही.